शंभु जाधव भाळवणीचा पैलवान गणेश जाधव सर यांचा पट्टा आणि त्यांचा चिरंजीव विरोध पैलवान सार्थक कराळे बुऱ्हाणनगर अशी कुस्ती आतमध्ये लागलेली.
मुलगा
दोघांनाही चांगले सद्गुरू लाभलेले. सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी. दोघांनाही चांगले गुरु लाभलेले, दोन्ही रत्न पारखी माणसा. माणसाच्या जीवनामध्ये गुरु असल्याशिवाय ध्येयिष्टीपर्यंत पोहोचता येत नाही, माणसाच्या जीवनाचा उद्धार होत नाही. देवाना देवादिकांना सुद्धा गुरु करून घ्यावा लागला होता. श्री प्रभू रामचंद्र वशिष्ठ मुनीसारखा गुरु करून घ्यावा लागला होता. श्रीकृष्णाला संदीपनी मुनीसारखा गुरु करून घ्यावा लागला होता. गुरुशिवाय या
शंभु जाधव आणि सार्थक
जीवनाचा उद्धार होत नसतो. आणि अशी दोन्ही लढवय्या पैलवान बुऱ्हाणनगरकर आवेश भांबळ
कराळे, आयुष भांबळ, विराज वाळके,
विरुद्ध विराज वाळके आत्या, शहील पठाण विरुद्ध प्रसाद कुटे आत्या, कार्तिक निकम विरुद्ध स्वप्नील गोरे.
प्रसाद कुरे, कार्तिक निकम, स्वप्नील गोरे.
ए स्वप्नील गोरे कुठे बाळा, इतके वेळा आवाज द्यायला लावायचा नाही. नाव घेतलं की पैलवानाने कपडे तोडून येऊ का फाडून येऊ असं झालं पाहिजे. कसा होता तुमचा काळ? सगळ्यांनी येत्या त्या काळामध्ये कुस्त्या केलेल्या आहेत. प्रत्येकाला आपला काळ आठवत असेल. ही सगळी कुस्तीतले तर ते माणसं आहेत. चांगले चांगले पैलवान या भागाने पाहिलेले आहेत. बीडाकडचा अली चौस नावाचा पैलवान बघितलेला, रामचंद्र गव्हाणे, साधू गोंजासारखा पैलवान बघितलेले. असे ही जाणकार मंडळी आहे सगळी.
तुमच्या हातावर घ्या, जोडलेली कुस्ती ती.
जी कुस्ती जोडलेली त्याचं काही नाव असेल ते तिकडे द्यावा. ज्या कुस्तीचा नंबर आहे त्याला मी सांगेल.
त्याला जोड बघा ना आता एक खाली.
कृपया स्टेजवर एवढे जर मागं उभा राहिले तर स्टेज तुटून जाईल.
वस्तादकड न्या, वस्तादकड न्या.
काही खाली उभा राहा, उभा राहा. बाकी मामा तुम्ही बसा खाली, पण बाकीची कंपनी थोडीशी ऍडजस्टमेंट करा ना.
ए हा कुठलाही कार्यक्रम असू द्या, शिस्तीशिवाय तो सुंदर दिसत नसतो. मी परगावून आलेला माणूस आहे. शबास. आणि कब्जा घेतलेला आहे. भाळवणी करे का आपले हे बुऱ्हाणनगर करे बुऱ्हाणनगरकरानं कब्जा घेतलेला आहे जाधव पैलवानचा.
बुऱ्हाणनगर सार्थक
आणि दरम्यान कुस्ती बाहेर गणेश जाधव सर यांचा चिरंजीव
सार्थक कराळे, बुऱ्हाणनगर, श्रीराम कुस्ती संकुल.
आणि सार्थक कराळे बुऱ्हाणनगरचा पैलवान असे तुफानी कुस्ती आतमध्ये चालू आहे.
हल-, हलगीवाले
झटका मारा होणार, चला.
एक राऊंड टाका आणि लगेच खाली बसा.
शाबास, करा की टाळ्या, करा की टाळ्या, करा की टाळ्या. काय कुस्त्या हो, टाळ्या झाल्या पाहिजे एकदा लेकरांसाठी. टाळ्या वाजवायला काय जीएसटी लागत नाही. करा की टाळ्या, करा की टाळ्या, करा की टाळ्या, करा की टाळ्या. अहो हे पैलवानांचं टॉनिक असतंय, टाळ्या नाही केल्या तर मग.
हल- हलगीवाले हलगीवाले, अरे हलगीवाले कुठे गेले?
आणि पलीकड संपलेल्या कुस्तीमध्ये सोमनाथ भाऊ राऊत यांचा पट्टा प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे. सरपंच साहेब, या वर्षीच असं मैदानाचं नियोजन केलेलं आहे. सात वर्षापासून असं मैदानाचं तुम्ही नियोजन करताय. एक हाती एकच राहू नका. आता इकडं इकडं
त्यांना ना पंच्याण्णव ना असं नका करू म्हणा.
एक मिनिट ऐका जरा, दोन्ही फार चांगले पैलवान आहे.
ओ रफिक भाई, रफिक भाई असं
रफिक भाई व्यवस्थित निर्णय घ्या आणि बाहेरून कोणी बोलू नका हो. फार चांगली कुस्ती, कोणी काही इथं पडायला आलं नाही. प्रत्येकाला वाटत ते मी कुस्ती करावा. दर्दी माणसं आहे तुम्ही. कुठल्या कुस्तीवर टाळी झाली पाहिजे, कुठल्या कुस्तीवर बक्षीस झालं पाहिजे हे कारंजीकरांना चांगलं ठाऊक आहे. शाबास. आणि पलीकड सोमनाथ भाऊ राऊत यांचा पट्टा बुऱ्हाणनगरचा पैलवान प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झाला.
विराज वाळके, विराज वाळके,
विराज वाळके प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला.
साहिल पठाण, प्रसाद कुरे.
किती नंबरची कुस्ती?
याच्यावरची साहिल पठाण,
साहिल पठाण विरुद्ध प्रसाद कुटे.
कुरे कुरे.
कुरे कुरे हातवती कर कुरे. आणि आज शाहिल पठाण हातवती कर शाहिल. अशी कुस्ती आता लागते, नंबर नाही अशी जोडलेली कुस्ती. शाबास. जरा जमल्या तर दोघांसाठी टाळ्या करा. इतक्या वेळ लढायचं सोपं नाही, आपल्याला मोकळं चालता येत नाही. हा अर्धा अर्धा तास लढायचं सोपं नाही. उन्हाचे दिवस आहे, सूर्य आग ओकाय लागलेला आहे.
याला बोलवा. संदीप जाधव, अभिषेक धाडगे
संदीप जाधव, अभिषेक घाडगे आतिया,
आणि कार्तिक निकम.
कार्तिक निकम विरुद्ध रवीन
शेवटचा पुकार म्हणा तुम्हाला.
काय रवींद्रनाथ का?
स्वप्नील गोरे.
स्वप्नील गोरे आत या.